nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बट्ट्याबोळ झाल्याचे चित्र आहे. शेलूद येथील जिल्हा परिषद शाळेवरील महिला शिक्षकांनी चक्क दोनशे रुपये रोजंदारीवर महिलांना शाळेतील मुलांना शिकवण्यासाठी ठेवले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या दोन शिक्षिका या बालसंगोपन रजा घेऊन स्वतःच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावे यासाठी लातूरला गेल्याची माहिती आहे. त्यामुळे बालसंगोपनासाठी मिळत असलेल्या रजेचा गैरफायदा होत असल्याचेही समोर आले. मात्र यामुळे इकडे गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थी वाऱ्यावर आहेत. अर्चना बाहेकर आणि शीला बाहेकर असे त्या महिला शिक्षकांचे नाव असून या दोघींनी दोनशे रुपये रोजंदारीवर विद्यार्थ्यांना आपल्या जागी शिकवायला ठेवले आहे आणि या संपूर्ण प्रकारापासून शिक्षण विभाग हा अनभिज्ञ कसा असा सवाल पालक वर्ग विचारत आहेत. तर शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा त्या दोन महिला शिक्षिकेविरोधात बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या. शिक्षणाधिकारी यांना सांगितले तर तुमच्याकडून काय होते ते करून घ्या असे उत्तर पालकांना मिळते. स्थानिक शिक्षण विभागाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले असून आता या संपूर्ण प्रकाराकडे राज्याचे शिक्षण मंत्री यांनीच लक्ष घालून शिक्षण विभागातील शिक्षकांसह अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
शेलूद शाळा आहे, शेलू शेलूदची जिल्हा परिषद शाळा आहे. दोन शिक्षक गैरहजर, किती वर्षापासून गैरहजर होते?
अ, सर, आमच्या शाळेतल्या दोन शिक्षिका ह्या गैरहजर नाही आहेत. त्यांचा माझ्याकडं अर्जित रजा व बालसंगोपन रजेचा अर्ज माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. तो मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
कोणकोणत्या शिक्षिका, काय नाव आहे?
अ, कुमारी शिला मधुकर बाहेकर ह्या तेर तेरा एक दोन हजार पंचवीसपासून बालसंगोपन रजेवर आहेत ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत.
दुसरी?
आणि दुसऱ्या कुमारी अर्चना एकनाथ बाहेकर ह्या दिनांक बारा आठ चोवीस ते पंचवीस दहा चोवीसपर्यंत अर्जित रजेवर होत्या. तदनंतर त्या अकरा अकरा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत बालसंगोपन रजा पहिला टप्पा, तदनंतर एक एक दोन हजार पंचवीस ते सात दोन दोन हजार पंचवीसपर्यंत बालसंगोपन रजा दुसरा टप्पा व तदनंतर दहा दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जित रजा अशा पद्धतीने त्यांचे अर्ज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले.
दोन शिक्षकांच्या पर्यायी व्यवस्था काही केली होती शाळेमध्ये शिक्षकांच्या?
हो, आदरणीय सर, की से विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या दोन स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिक्ष शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिले जात नाही?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
ही बाब तुम्ही वरिष्ठांना कळवली?
हो, वरिष्ठांना हे ज्ञात आहे.
या संदर्भात पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांना विचारणा केली असता त्या दोन महिला शिक्षिका याचा बालसंगोपन रजेवर असून त्याचा प्रस्ताव जिल्हा कार्यालयाकडे पाठविला आहे. मात्र या प्रकारात नियमानुसार जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल असे आश्वासन दिले.
ज्या शेलूच्या शाळेवर दोन महिला शिक्षकांच्या ऐवजी रोजंदारीने त्या ठिकाणी शिक्षक लावलेत, काय नेमका प्रकार आहे हा?
सर, ज्या दोन शिक्षिका आहेत त्या बालसंगोपन रजेवर आहेत आणि बालसंगोपन रजेचा शासन निर्णयानुसार त्या रजेवर गेलेल्या आहेत. त्यांचे रजेचे प्रस्ताव आपण जिल्हा कार्यालयाला पाठवलेले आहेत.
बालसंगोपन चा रजा घेतली त्या शिक्षिका यांना पगार वेतन देत आहेत आणि त्यांच्या लातूरला जात आहेत, म्हणजे त्यांच्या मुलाला शिक्षण घेण्यासाठी त्या लातूरला आणि हे पोरं वाऱ्यावरती, म्हणजे यांच्या शिक्षणाचं नुकसान कसं पाहता याच्याकडे?
हा. सर, त्यांना त्या शिक्षिका वेतन वगैरे देतात या बाबतीत मला माहीत नाही सर. मी चौकशी करतो सर.
काय करणार आहे कारवाई त्या शिक्षकांवरती तुम्ही?
नाही, चौकशीमध्ये जर दोषी जर आढळल्या तर निश्चित नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल. जिल्हा कार्यालयाशी मार्गदर्शन मागून त्याच्यावर निश्चित कारवाई केली जाईल सर.
तुमचे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांची जबाबदारी आहे की नाही? हे कधी पाहणी करतात किंवा तुमचे शिक्षण विस्तार विस्तार अधिकारी यांची काही जबाबदारी आहे की नाही?
हो सर, प्रशासनातल्या हो हो प्रशासनातल्या पर्यवेक्षी यंत्रणेची सर्व जबाबदारी आहे सर, हे मान्य आहे.
त्यांच्यावर काही कारवाई होईल का?
हो सर, होईल निश्चित.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.